तर हॅलो गाईज, आज आम्ही आलो होतो शेतामध्ये. तर आम्ही चाललो होतो रस्त्याने, तर आम्हाला भेटला होता फुटाणेवाला. त्याला म्हणलं, बाबू, वीस रुपयाचे फुटाणे दे. ते फुटाणेवाला म्हणे, आम्ही वीस रुपयाचे फुटाणे देत नसतो. त्यांनी मग आम्हाला तसेच खायला फुटाणे दिले. यो, या तुम्ही बी खायला फुटाणे, एकदम मस्त आहे. राजस्थान का चना का फुटाणा असं म्हणतो होतो. राजस्थान का चना का फुटाणा, चना का फुटाणा, तुम्ही खाओ राजस्थान का चना का फुटाणा, चना का फुटाणा. तर आज आपण बरेच दिवस झालो शेतामध्ये आलो नव्हतो. मग आज आपण शेतामध्ये आलो. हां, तिथं भरला पहिले तिकडून भरले ना. तर बरेच दिवस झाले आपण शेतामध्ये आलो नव्हतो. तर आज मला पाणी भरला, आपण मोटर चालू केली. तर हे बघा, पाणी आलेलं आहे आणि पाणी चाललेलं आहे दांडानी. कसं वाटतंय? हे मॅडम आलेले आहेत. पाणी मस्तपैकी आता दांडानी एकदम भारी पद्धतीने चाललाय आणि आपला गहू एकदम मस्तपैकी उगलेला आहे. तुम्ही बघू शकता कसा गहू आहे तो. बघून घ्या. तुम्हाला मी असं व्हिडिओ दाखवतो, एकदम असं पाण्याचं कसं पळतंय आपल्या वरात पाणी. हे बघा, हे बघा, पाणी पळते. पाहिलं का काम पच्चीस पाणी इथं. तुम्हाला लक्षात राहत नाही ना, लक्षात राहत नाही म्हटलं तुम्हाला. आता आपल्याला गहू टाकून बरेचसे दिवस झाले असतील, सरासरी वीस ते दहा एक महिन्याच्या आसपास झाला असेल आपल्याला गहू टाकून. तर आपला गहू एकदम असा पद्धतशीर उगलेला आहे. गावामध्ये गवतही खूप झालेलं आहे. मग आता आपण एवढं पाणी दिलं का पुढच्या हप्त्यात औषध मारून देऊन परत दिवसाच्या हप्त्यामध्ये पाणी भरून घेऊ. तुम्ही असंच करता का मला नक्की सांगा. आता इथं हरण बकऱ्या कोणातरी फिरलेले आहे ते बघा. कोण चोर आहे, कोणता माणूस आहे काय माहिती. त्याला किंमत नाही वावराची, काय कामाचं काय माहिती. ते जाऊ तर बघून घेऊ. एखाद्या दिवशी त्यांनी बरंच नुकसान केलेलं आहे आपल्या वावराचं. ही आरी फुल भरलेली, आपण आरी बघायला आलो होतो. आता आपल्याला दुसरी आरी डायरेक्ट लावून दिली तरी काही हरकत नाही, कारण पाणी इथपर्यंत पोहोचलेलं आहे, पलीकडे पाणी पोहोचलेलं आहे. आणि आपण आता डायरेक्ट असं जाऊन बारा देऊन टाकू. आपण पलीकडनं काय बघत बघत चाललो जाऊ. अरे बाबा, आपला हरभरा ते बकऱ्याने खाल्लेला एकशे टक्का इकडे काहीतरी आहेत. आपली कोथमीर पण एकदम अशी सुरळीतपैकी एकदम भारी उगलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली कोथमीर कशी उगलेली आहे. हां, हे काय इथं या अंकलच्या बकऱ्या बकऱ्याच खात्यात वॉर्निंग द्यावं लागेल. हां हां, दिबर शिवाय दिबर. सगळ्या बकऱ्यांनी खाऊन घेतलं आपल्या याचं. परत बकऱ्या भरपूर, बकऱ्याने भरपूर आपलं असं नुकसान केलेलं आहे. पण तरी बी जाऊ दे बाबा, आपली मेथीची भाजी चांगली आहे. बघा, मेथीची भाजी किती भारी आलेली आहे. जाऊ दे आता, काय करतात आता लोकांना बी. मेथीची भाजी बघा किती भारी झाली आपली. अशी छान छानपैकी पद्धतशीर आपली भाजी आहे. एकदम भारी भाजी अशी मेथीची आपली आलेली आहे. बघू शकता तुम्ही. कोथमीर पण चांगली आलेली आहे. आणि हे बघा आपलं पाणी, पाणी असं एकदम फुलपैकी प्रेशर मोटरचं पाणी येत आहे. आता आपण बारा देणार आहोत. तर आता तुम्ही बघून घ्या आपण बारा कसा देतो. आपण आता इथं बारा द्यायचं आहे आपल्याला. तर आपण मोबाईल असा इथं ठेवून देऊ, असं असं मोबाईल ठेवून देऊ. कुठे थांबा, मोबाईल ठेवतो, दिसलं पाहिजे ना बारा देताना.
तुम्हाला बोलता नाही येत का लोकांना?
नाही हो, मॅडमचं असं म्हणणं आहे की आता लोकांना भांडव.
नुसतं पाणी भरलं नाही वावराला.
तर आपण आता मोबाईल ठेवलेला आहे, तर मोबाईल मला पाण्यात नको पडू. आता आपण बारा देणार आहे. तर काय म्हणणे तुम्ही कसं बारा देता मला नक्की सांगा. मी अशापैकी बारा देत असतो.
इथून फोडतो, इथून घ्यायची माती आधी. आधी कोपरा फोडायचा, मग तिकडं फोडायचं. तो पाणी इथून.
मॅडमचं म्हणणं असं आहे की आधी कोपरा फोडायचा मग तिकडून कोपरा, पण नाही, आपण असंच फोडत असतो. आपण असंच फोडायची हे आपलं.
घेतलं मग.
तरी आपण बारा देऊन झालं. मॅडमचं एकदा काय म्हणणं बघून घेऊ. काय मॅडम तुमचं आता मनात शकता, तुम्ही बोलू शकता काय म्हणायचं आहे? हां.